मी तुम्हाला थोडा शॉर्टकटमध्ये सांगत आहो,
हां, सांगा.
कारण तसं तर मला अनुभव नाही, तरी पण मी प्रयत्न करतो समजा सांगण्याचा. जरी मी माझ्या मुलाला प्रयत्न करून आपण पहिल्या वर्गापासून तर ग्रॅज्युएशनपर्यंत शिकवलेलं आहे आणि त्यांची मनापासून एक भरपूर इच्छा होती. त्यांनी समजा काही प्रयत्न केले समजा आपल्या हॉस्पिटलमध्ये समजा यु त्यानंतर त्यांनी समजा U P S C करता समजा प्रयत्न केले की बुवा आपण कोणीतरी असा एक मोठा व्यक्ती बनावं, कुटुंबामध्ये आईवडिलांना समजा आदर्श वाटावं, भावबंधांना आणि इतर परिवारांनासुद्धा त्यांचं एक गर्व अभिमान असं वाटावं म्हणून त्यांनी प्रयत्नशील राहिले. तरी पण यू पी एस सीमध्ये जरी प्रयत्न केलेले आहे, आता प्रयत्न केल्यावर तर यश येणे किंवा अपयश येणे हे आपल्या हाती असते, परंतु काही काही गोष्टी समजा काही काही गोष्टी समजा अशा असते का बाबा प्रयत्न करून सुद्धा यश प्राप्त होऊ शकत नाही. आणि प्रयत्न करणं तर खूप महत्त्वाचं असते. प्रत्येक मुलं असं यश प्राप्त व्हावं म्हणून आणि आईवडिलाचं एक स्वप्न साकार करावं म्हणून ते बी प्रयत्नशील राहतात. पण कधी कधी असं होत असते की प्रयत्न केल्यानेच यश प्राप्त होत असते, म्हणून प्र प्रयत्न करणं खूप महत्त्वाचं आहे. एकदा तरी आपल्या फळ हाती येईल आणि कुठेतरी आपल्याला एक संधी मिळेल. मिळणार नाही अशातला भाग नाही, मिळू शकते. तरी आज समजा यू पी एस सीमध्ये I S collector बनण्याची इच्छा होती, आम्हालाही फार असं वाटत होतं का माझा मुलगा U P U P S सीमध्ये I S collector बनावं आणि आमचा एक आदिवासी समाजामध्ये खंबा ज्याला म्हणतात मेन पॉईंट असा एक दर्जा उभा करावं. आम्हालाही आश्चर्य होतं, आनंद होतं. तरी पण आजही आम्ही काही आनंदितच आहो. आम्हालाही कळतं आहे की बुवा कुठे नाही कुठे यश प्राप्त होते किंवा नाही होत, आणि ही संधी हातून गमवू नये असं तर वाटते प्रत्येकाला. पण जरी समजा वाटत होतं मुलाला आणि यश प्राप्त जर झालेले नाही यू पी एस सीमध्ये तरी पण मात्र अशा बरंच काही फील्ड आहे त्यांच्याकडे आणि त्यामध्ये कॉम्पिटिशनसुद्धा करत आहे की बुवा मी आपलं माझं जगामध्ये, महाराष्ट्रामध्ये जगामध्ये आपलं नाव उज्ज्वल व्हावं आणि आमचा आईवडिलाचं सुद्धा व्हावं म्हणून त्यांचं परत प्रयत्न चालू आहे. प्रयत्नशील आहेच, असंच नाही की बाबा कुठेतरी हिंमत खचून गेलेली आहे, हिंमत खचू देणार नाही. मला मलाही असं वाटते का हिंमत खचू देणार नाही आणि हिमतीनेच म्हणजे प्रयत्नशील झालं, प्रयत्नांना यश प्राप्त होत असते. माणसानं हिंमत हारू नये म्हणते जीवनामध्ये केव्हा बी.
हा एक निर्धार असते. प्रत्येक ठिकाणी हिंमत हारू नये समजा. हिंमत जर हरलं तर माणूस निशाभूत होत असते समजा, माणसाला काही कळत नसते, बुद्धिहीन होत असते. म्हणून बुद्धिहीन होऊ नये म्हणून प्रयत्न करत राहो समजा, कुठेतरी यश प्राप्त होईलच, आज नाही उद्याला. पैसा तर अनेक कमवता येईल पण एक नाव कमवता येणार नाही समजा. म्हणून काही संत महात्म्याने समजा पहिले समजा नाव कमवण्यासाठी बरंच काही केलं आहे. मरावे परी जगी कीर्ती उप रूपे उरावे, मेल्याच्या नंतर जगामध्ये आपलं नाव अमर राव समजा. म्हणून एक माझ्या मुलाची एक अपेक्षा आहे आजही, माझंही म्हणणं आहे का बेटा बने पावतर जे काही प्रयत्न आहे तुझ्या हाती समजा, तरी तू यश प्राप्त करून घेण्याची संधी आहे तुझ्याजवळ. आम्ही तुझा आई वडील भाऊ बन समजा आणि माझे जे समजा बहिणी वगैरे आहे ह्या सुद्धा समजा प्रयत्नशीलच आहे समजा, कुठेतरी यश प्राप्त व्हावं आणि ते तर सुद्धा मदत करत आहे समजा. माझ्या परीनं मी मदत करा करत आहो, माझ्या मिसेस सुद्धा मदत करत आहे, माझा मुलगा लहान मुलगा सुद्धा मदत करत आहे आणि माझे समजा कुटुंब आहे समजा, माझ्या बहिणी वगैरे चार समजा त्या सुद्धा मदत करत आहे. कारण का माझा एक भाषा समजा कोणीतरी व्हावं आणि आमच्या कुटुंबाला आणि आमच्या समजा परिवाराला सुद्धा समोर माझ्या आमच्या नातू नातूपंतांना म्हणा, माझ्या मुलांना म्हणा समजा असं एक चांगलं सहकार्य आणि मदत मिळावं म्हणून ते सुद्धा सहकार्याला समजा सहभागी होत आहे. आणि आम्ही सुद्धा त्यांना आजही <clears throat> लग्नविवाह झालेला आहे तरी पण आम्ही खचून जात नाही, कारण का आम्ही त्यांना पुन्हा समजा समोर बाजू सांभाळण्याकरता येतो, बेटा प्रयत्न करत राहा समजा, आम्ही तुझ्या पाठीशी आहो. आई वडिलाचं एक कर्तव्य असते समजा, आई वडिलाचं एक कर्तव्य असते, कारण की <clears throat> खचून जाऊ नये समजा, हिंमत द्यावं लागते समजा, हिंमत दिल्याशिवाय होणार नाही. म्हणून त्यांना सुद्धा मुलांना सुद्धा चालना मिळावं आणि मिळाली पाहिजे समजा. आमचा एक उद्देश असते, वर्ष दोन वर्ष जर लागले तरी कुठेतरी समजा जे काही त्यांचा बॅकग्राऊंड आहे समजा, त्यांच्या हाती समजा स्किल आहे आज समजा, ते स्किल समजा समोरील कुठपर्यंत आहे काय आहे सांगता येणार नाही, पण मात्र ते स्किलमध्ये जाण्याचा प्रयत्न आहे आणि ते स्किल समोर कुठेतरी समजा सक्सेस होण्याचा प्रयत्न आहे आणि होईल असंही आमची आशा आहे समजा. <clears throat> प्रयत्नाने यश प्राप्त होते म्हणून माझंही म्हणणं आहे की बाबा प्रत्येकाने समजा असंच एक प्रयत्नशील राहावं. आईवडिलाची समजा अपेक्षा जी आहे समजा पूर्ण जर झाली नाही समजा तरी पण आपण त्याच्यामध्ये अपयश असं मानून घेऊ नये समजा, सहकार्य करत राहू, मदत करत राहू, कारण आपले कर्तव्य आहे समजा. आणि मुलांनाही ते सांभाळून घ्यावं समजा की बा कुठेतरी आपण कमजोर आहो, त्या प्र कमजोराची उणीव भरण्या भरून काढण्याकरता सुद्धा प्रयत्नशीलच राहो, प्रयत्नशील राहिल्याशिवाय होणार नाही. म्हणून नोकरीच केली पाहिजे मग पाहिजे अशातला भाग नसते. कारण का आपल्याला बरंच काही करण्याचा आपल्याजवळ समजा बुद्धीही असते, समजा बुद्धी ती बुद्धी वापरायची असते प्रत्येक ठिकाणी. समजा आपण कुठेतरी समजा एक मोठा प्लॅनिंग समजा छोट्यापासून एक कदाचित मोठा समजा जर घडत असेल आपल्याला, अशा सुद्धा म्हणजे आपल्याला फील्डमध्ये जाण्याची तयारी असते. काही आपल्या सर्व्हिसच लागली पाहिजे असेल, प्रत्येक आईवडिलाची एक कर्तव्य असते का बा माझा मुलगा <clears throat> कुठेतरी सर्व्हिस करायला पाहिजे बा छोटी मोठी. पण कसं असते काही काही समजा आईवडिलाचं तर कर्तव्य असते कोणीतरी मोठा बनला पाहिजे बा, पण मुलांचं जर समजा विचारसरणी जर राहिली समजा जवळ कमी तरी कोणीतरी बनलं पाहिजे, माझा नावाचं समजा नाव उज्ज्वल झालं पाहिजे आईवडिलाचं समजा, यासाठी राहते. म्हणून समजा जरी समजा प्रयत्न जर नाही होऊन समजा नोकरी जर करणे म्हणजे समजा आठ एक समजा एक गुलामगिरी बी वाटते समजा. मला सुद्धा मी माझ्या आठव्या वर्गामध्ये होतो मी समजा शिक यशवंत हायस्कूलमध्ये समजा सेलूला, त्यावेळेस मला पोलिसाची नोकरी लागलेली होती समजा, परंतु मी ती सोडून दिली. मला सुद्धा ते गर्व होतं, मी कोणाच्या गुलामगिरीमध्ये अंडरमध्ये मी समजा सर्व्हिस करणार नाही, मी स्वतःच्या स्वतःच्या स बलावरती समजा कुठेतरी कुटुंब परिवार समजा जगवील आणि करून दाखवील. तर आतापर्यंत माझं वय समजा जवळजवळ समजा त्रेसष्ट ते चौसष्ट वर्षाच्या जवळजवळ आलेला हो समजा, तरी पण मी हिंमत हारलेली नाही समजा. म्हणून मला सुद्धा समजा ते वाटत नव्हतं का सर्व्हिस करावं म्हणून. तसंच माझ्या समजा मुलाला सुद्धा वाटत आहे का मी सर्व्हिसमध्ये सर्व्हिस करणार नाही, कोणाच्या अंडरमध्ये बनायचं आहे तर समजा I S officer बनी, कलेक्टर, गावात आदिवासी समाजामध्ये मी एक नाव उज्ज्वल करीन असं स्वप्न होतं. तरी पण हिंमत हारलेली नाही. म्हणून कुठेतरी आपल्याला समजा आपल्याकडे फील्ड आहे समजा, त्या फील्डमधूनच समजा जाण्याकरता मार्ग सो काढलेला आहे आणि त्या मार्गामध्ये समजा यशस्वी होण्याचा प्रयत्न आपण सुद्धा ते प्रयत्न करायला पाहिजे समजा. आई वडिलांनी हिंमत द्यायला पाहिजे आणि मुलांनी सुद्धा समजा समजा त्यांची हिंमत खचून जायला नाही. सामोरासमोर समजा आपल्याला बरंच काही समजा जगामध्ये समजा वावरण्याकरता अशी संधी मिळ संधी आहे समजा, आपल्याजवळ गुण आहे समजा, तर गुणाची किंमत आज नाही उद्या कुठेतरी होणार आहे समजा, आणि झाल्याशिवाय राहणार नाही. मात्र प्रयत्नशील राहावं लागेल, प्रयत्न केल्याशिवाय यश प्राप्त होणार नाही. कधी कधी तर असं असं होते समजा काही वयामध्ये मिळत असते समजा, असं काही बा आजच मिळेल बा असातला काही नाही. त्या काही काही समजा पुण्य असते समजा आईवडिलाची म्हणा किंवा त्या महात्मा परमेश्वराने ज्यांनी आपल्याला पृथ्वीवरती पाठवलं त्यांची काही काही कला असते समजा, कुठेतरी आपण अडलेलो असतो ते बी आपली परीक्षा घेत असते समजा. जशी आई वडील समजा परीक्षा घेत असते आपल्यावली, काय करताय मुलगा, कसा करत आहे, लक्ष देत आहे ना, तसंच परमेश्वर सुद्धा आपल्याकडे त्या मुलाकडे लक्ष देतात, किती प्रयत्न करत आहे, खरंच यश प्राप्त करण्याची शैली आहे का, जिद्द आहे का त्यांच्याकडे. जसं आईवडिलाचा प्रयत्न असते तसं परमेश्वराची सुद्धा कृपा असते बरं, पण परमेश्वराची कृपा जरूर असते समजा, पण प्रयत्न जोपर्यंत आपण समजा तिथपर्यंत पोहोचत नाही समजा तोपर्यंत आपल्याकडे फळ म्हणजे यश प्राप्त होत नाही, अशी सुद्धा एक संधी असते समजा. म्हणून दोनही गोष्टी समजा, आई वडील तर खरे परमेश्वर आहे, पण आपण ज्यांनी आपल्याला या पृथ्वीवर पाठवलेलं आहे ते खरे तेही परमेश्वरच आहे, पण त्यांची सुद्धा निगा असते. पण जोपर्यंत आपण परिपूर्ण होत नाही समजा, परिपूर्ण होत नाही समजा, आपल्याकडे कॉम्पिटिशन वाढत नाही समजा, आपण असं मजबूत, तोपर्यंत आपल्याला यशही प्राप्त होऊ देत नाही समजा. म्हणून यश प्राप्त करण्यासाठी समजा आपल्याला मात्र समजा योगायोगाने समजा सामोरं घेण्याकरता लढा द्यावा लागेल, संघर्ष करावा लागेल. संघर्ष केल्याशिवाय होणार नाही. संघर्ष जेव्हा आपण करू समजा प्रत्येक ठिकाणी संघर्ष करावा लागते, अशातला भाग नाही का समजा प्रत्येक ठिकाणी संसारामध्ये सुद्धा समजा कुठेतरी समजा आपण सर्व्हिस करत असलो तिथे सुद्धा समजा आपण प्रयत्न, कारण का खचून जायचं नसते, हिंमत ठेवून काम करायचं असते. म्हणून आपण सुद्धा समजा आपल्याजवळ समजा फील्ड असेल तर आपण सुद्धा ते समजा प्रयत्न करत राहायचे. आईवडिलांना समजा आईवडिलांना समजा समजा थोडंफार समजा त्यांच्याबद्दल सांगायचं समजा, आणि आईवडिलांना सुद्धा ऐकून घेतलं पाहिजे समजा, आणि मुलांनाही सुद्धा ऐकून घेतलं पाहिजे. म्हणून <clears throat> आपण सुद्धा प्रयत्नशील राहा, <clears throat> त्याशिवाय पर्याय नाही. आपण जास्तीत जास्त समजा मुलांनी याकडे लक्ष देऊन लक्ष द्याल एवढीच माझी समजा विनंती आहे, कृपा आहे. धन्यवाद.
मित्रांनो, मला वाटतं की माझ्या वडिलांनी तुमच्यासोबत जे काही गायडन्स, जे काही मार्गदर्शन शेअर केलेलं आहे ते अ, तुमच्यासाठी योग्य ठरलेलं आहे असं मला वाटेल. तर मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अ, शेअर करा. हा व्हिडिओ आपल्या महाराष्ट्रातील, आपल्या देशातील लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, कारण की हा जो प्रश्न आहे हा खूप मोठा प्रश्न आहे आपल्या देशातील यंगस्टर्ससाठी, कारण की यामुळेच बहुतांश मुलं अ, खूप मोठ्या प्रॉब्लेम्समध्ये पडत असते. ओके, आणि दुसरं.